न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
किशोरवयीन मुलींनी शिक्षणासोबत स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे तितकेच गरजेचे आहे, कारण मुलींच्या शारीरिक आणि मानसिक बदलांना सामोरे जाताना नेमकी काय काळजी घ्यावयाची असते याविषयी मुलींमध्ये अनभिज्ञता दिसून येते. विशेष करून ग्रामीण भागात याकडे लक्ष पुरविणे आवश्यक आहे. या विद्यार्थिनींना किशोर वयाबाबतचे शास्त्रीय ज्ञान आणि आरोग्यविषयक माहिती असणे काळाची गरज आहे. शास्त्रीय माहिती उपलब्ध करून देणे तितकेच महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन आशिष ग्रामीण रचना ट्रस्टच्या संचालिका मनीषा खळे यांनी केलंय. पाचोड तालुका पैठण येथे शनिवारी तीन जानेवारी रोजी आशिष ग्रामीण रचना ट्रस्टच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त किशोरवयीन मुलींच्या सक्षमीकरणासाठीच्या उपक्रमाअंतर्गत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी किशोरवयीन मुलींना आरोग्यविषयक जनजागृतीसह शिक्षणाचे महत्त्व किती महत्त्वाचे आहे याविषयी मोलाचे मार्गदर्शन करण्यात आलंय. तसेच किशोरवयातील मुलींमध्ये शारीरिक आणि मानसिक बदल, योग्य आहार, आरोग्याशी निगडीत समस्या यावर माहिती देण्यात आली. तसेच ग्रामीण भागातील मुली दर्जेदार आणि उच्च शिक्षण घेत असल्याने विविध पदांना गवसणी घालत आहेत. किशोरवयीन मुलींच्या या उपक्रमांमुळे अज्ञानाचा पडदा दूर होऊन मुली सबळ होतील, असे प्रतिपादन पाचोडचे सरपंच शिवराज पाटील भुमरे यांनी केलंय. या कार्यक्रमात संस्थेचे मॅनेजर के मोहन, प्रकल्प प्रमुख भूषण कोथळकर, police उपनिरीक्षक महादेव नाईकवाडे, जे रुपेकर, शिक्षक राहुल नरवडे, दीपाली मोरे, चंद्रशेखर वनगिरे, सौ रुपागिल, सुनंदा खरात, पूनम सागर, श्यामल करमनकर, सिंधू वारे, संजय मांडे, किशोर शिंदे राठोड, गणेश चादर आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. पाचोड येथील आशिष ग्रामीण रचना ट्रस्टद्वारे अनेक वर्षांपासून विविध सामाजिक कार्यक्रम उपक्रम राबविले जातात. विशेष करून ग्रामीण भागातील किशोरवयीन मुलींच्या आरोग्यासह शिक्षणाकडे विशेष लक्ष दिले जाते. या कार्यक्रमात सुद्धा इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या वार्षिक परीक्षेच्या अभ्यासासाठी जवळपास दीडशे अपेक्षित संचाचे मोफत वाटप करण्यात आलंय. न्यूज सुपर वनसाठी अनिस कुरेशी, छत्रपती संभाजीनगर.